पराभव आपण स्वीकारला पाहिजे आणि त्यामध्ये आपण कारण सांगता कामा नये. जो जीता वही सिकंदर या भूमिकेमधून आपण काम केलं पाहिजे. आणि पुन्हा एकदा मीच लोकांचा आमदार असेल किंवा मला आमदार म्हणा असं मला माझं कधी म्हणणं नव्हतं, वापरली आणि यापुढे सुद्धा मी वापरेन, एवढंच सांगतो. जय जय महाराष्ट्र. तर ज्या दिवशी माझा पराभव झाला तो पराभव मी स्वीकारला. EVMला सगळ्याच महाराष्ट्रातल्या आमदारांनी पैसे भरले, परंतु मी एकही रुपया भरला नाही की मी कुठे अपील केलं नाही, कारण तो पराभव आपला झालाय, तो पराभव आपण स्वीकारला पाहिजे आणि त्यामध्ये आपण कारण सांगता कामा नये. जो जीता वही सिकंदर या भूमिकेमधून आपण काम केलं पाहिजे. त्यामुळे आता झालेल्या पराभवाबद्दल आपण बोलायचं नाही, कोणाला दोष द्यायचा नाही, तर आपल्याला पुढे काम करायचं आहे. आणि पुन्हा एकदा मीच लोकांचा आमदार असेल किंवा मला आमदार म्हणा असं मला माझं कधी म्हणणं नव्हतं. आणि म्हणून नागेंद्र आपण सांगितल्याप्रमाणे की माझ्या पहिल्याच दिवशी मी माझ्या कणकवलीच्या ऑफिसच्या बोर्डावर आमदारचा फोटो काढला, माझ्या गाडीवरचा काढला. आणि त्यामुळे तुम्हाला एक कळकळी सगळ्यांना विनंती आहे की मला आता कोणी वैभव नाईक म्हणून हाक मारा, नाईक साहेब म्हणून हाक मारा, साहेब म्हणून हाक मारा, परंतु आता मी आमदार नाही, त्यामुळे मला आमदार म्हणून कोणी हाक मारू नका. पुन्हा आपण एका ताकदीने निवडून येऊ, तेव्हा मात्र आपण निश्चितपणे लोकांच्या संघर्षाचे जीवन येत असतात, चढ उतार येत असतात आणि आपण काय आपल्या नावावर टिळा लावून आलो नाही की हे पद मलाच आयुष्यभर मिळालं पाहिजे असं पण नसतं. आज अनेक लोक सांगतील की सगळीकडे ट्रेंड सुरू झाला आहे आणि माझं म्हणणं मी आपट्यांच्या पत्राद्वारे आपल्या सगळ्यांकडे पोहोचवलं आहे. माझं काय म्हणणं आहे ते गेले 2 दिवस आपण सगळ्यांनी वाचलेलं आहे, त्यामुळे माझं म्हणणं काय वेगळं त्याच्यापेक्षा असू शकत नाही. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याबद्दल अनेक लोक सांगतील की आम्ही साहेब तुमच्या शेवटपर्यंत आहोत. काही लोक शेवटपर्यंत थांबतील, काही लोक गळतील, हे सुद्धा आम्हाला माहिती आहे. काही लोकांची कारणं शोधतील, परंतु जे असतील त्या शेवटच्या माणसांपर्यंत आपण, शेवटचा माणूस जोपर्यंत आपल्यावर आहे तोपर्यंत आपण काम करायचं असा निश्चय या ठिकाणी मी केला आहे. आणि तो निश्चय केला लोकशाहीमध्ये एखाद्या कार्यकर्त्याच्या विरोधात, आपल्या विरोधात काम केलं म्हणून कोणाला त्रास देत असेल तर त्याच्यावर आम्ही रस्त्यावर सुद्धा उतरण्यास कमी पडणार नाही. ही ताकद आज आपण बघितलं असाल की या मतदारसंघातील म्हणजे सरकारी अधिकारी, कर्मचारी यांनी पण लक्षात घेतलं पाहिजे की या मतदारसंघातील 72,000 लोक माझ्या पाठीशी आहेत आणि या 72,000 बरोबर आज तुमच्यासारखे हजारो लोक आज पराभव जाऊन सुद्धा माझ्या पाठीशी आहेत आणि त्यामुळे ती ताकद माझी रस्त्यावरची ताकद ही आहे. आणि जर कोणी कोणाला उगाच त्रास देण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे ही ताकद आपण रस्त्यावर उतरून त्यांना न्याय दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, एवढंच मला या ठिकाणी.
एखादा जे निवडून आले त्यांनी चांगलं काम करावं, बहिणींना अजून 1500 चे 2100 रुपये द्यावे, 2100 जे बंद झाले तर मात्र आपल्याला रस्त्यावर उतरावं लागेल. अनेक योजना आहेत की ज्या योजना अस्तित्वात येणारच नाहीत, परंतु त्यांचा त्यांचा महापूर या ठिकाणी पडला. या ठिकाणी आपल्याला द्या. आज आमदारकी नसल्यामुळे खरं तर अनेक लोकांना वाटतं की आमदारकी नसल्यामुळे काय माझ्या जीवनामध्ये फरक झाला. खरं तर मी आमदारकी गेले 10 वर्ष कधी मिरवण्यासाठी घेतलीच नव्हती. मी कधी आमदार माझ्या स्वतःच्या स्वार्थासाठी कधी वापरलाच नव्हता. आणि त्यामुळे जी आमदारकी असेल ती आपल्यासाठीच वापरली आणि या सुद्धा मी वापरेल. एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.